आम्हाला जाणीव झाली की आम्हाला स्वयंप्रकाशित व्हावं.
चिकन सिक्स्टी फाईव्ह बनवून घ्यायचं आहे, तर त्यासाठी हे असा मसाला वापरायचा सिक्स्टी फाईव्हचा मस्तपैकी. आणि हे काढलेला आहे वाटीमध्ये मी मसाला, तर हे मसाला टाकून घेऊ आपण. त्यानंतर टाकायचं आहे लाल तिखट, मीठ आणि ह्याच्यात काय धने पावडर आहे, नंतर अद्रक आणि लसूण मस्तपैकी असं लावून घ्यायचं. थोडासा मसाला, गरम मसाला टाकूता,
छातीत साठलेला कफ, जुनाट खोकला फक्त तीन दिवसांत बाहेर पडेल.
तर छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं.
आठ मंडळी, खोकला किंवा ओला खोकला देखील म्हणतात. श्वसनाच्या विविध परिस्थितीत हे पूर्णपणे मदत होतो. रेकॉर्ड हा एक चिकट मटेरियल आहे, चिकट आहे, जीवाणू किंवा विषाणू यांसारख्या त्रासदायक घटकांना पकडण्यासाठी आणि काढून टाकण्यासाठी तयार करतो. आपल्या शरीरात जास्त प्रमाणात कफ तयार होतो आणि वायुमार्गात जमा होतो. परिणामी आपल्याला सतत खोकला येतो. किंवा छातीमध्ये कफ साठल्यास
ह्याला लिंबू पण लावून घ्यायचं,
अस्वस्थता, श्वास घेताना घरघर
लिंबू नसल्यामुळं मी लावत नाही आता. तर मस्तपैकी असं चिकन सिक्स्टी फाईव्ह
धाप लागणे, घसा खवखवणे, ताप लक्षण आपल्याला दिसून येतात.
फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला.
घरगुती उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. घरगुती उपाय हे सहज उपलब्ध घटकांच्या आधारित कफ बाहेर पडण्यासाठी पौष्टिक आणि प्रभावी ठरतात. कोणत्याही रासायनिक पदार्थांचा वापर न करता हे उपाय श्वसन मार्ग मोकळा करण्यासाठी मदत करतात. खालील उपाय नक्कीच यासाठी उपयुक्त ठरतील. चला तर जाणून घेऊया.
नंतर फ्राय करून घेऊ ह्याला.
गरम पाण्याचा
आणि आता बिर्याणी बिर्याणीचा मसाला कसा बनवायचा बघा. बिर्याणी मसाला बिर्याणी बनवायची आहे,
सर्व वाफ घेतल्याने श्वसन मार्गातील कफ सैल होतो.
तर मस्तपैकी असं चिकन आहे.
त्यात निलगिरी तेल किंवा पेपरमिंट तेल टाकावे आणि कपड्याने डोके झाकून वाफ घ्यावी. हा उपाय दिवसातून दोन वेळा करावा. नंबर दोन, हळद आणि मधाचे मिश्रण. हळद अँटीबायोटिक आणि अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे.
चिकन आहे ही एक किलो भाजून आणलेला आहे मस्तपैकी.
हळदीच्या मधासोबत मिसळून दिवसातून दोन वेळा घ्यावे.
तर त्यासाठी काय करू आपण, कांदा
नंबर तीन, आले आणि लसूण.
आणि हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत.
या दोन्ही गोष्टींमध्ये नैसर्गिक अँटीबायोटिक गुणधर्म आहेत. एक ग्लास पाण्यात
नंतर बिर्याणी मसाला टाकून घ्यायचा आहे.
मध टाकून काढा तयार करावा. या काढ्याने कफ लवकर बाहेर पडतो. नंबर चार, तुळशीच्या पानांचा रस. तुळशीच्या पानांचा रस कफसाठी प्रभावी आहे.
नंतर टाकायचे आहे हळद.
पाच ते सात तुळशीची पाने चावून खाल्ल्याने आणि त्यांचा रस काढून मधासोबत घेतल्याने.
हळद टाकून झाल्यानंतर ना
नंबर पाच,
आपल्याला टाकायचं आहे धने पावडर.
आयुर्वेदामध्ये कफासाठी नैसर्गिक औषधांचा उपयोग केला जातो, जे
ते धने पावडर म्हणजे धने पावडर टाकले आपण, दही टाकायचे.
ठरतात. आयुर्वेदिक उपायांनी शरीराला कोणताही अपाय न होता कफ बाहेर काढण्यासाठी मदत होते.
खालील उपाय यासाठी उपयुक्त आहेत. वासा किंवा अडुळसा सिरप. आयुर्वेदात वासा किंवा अडुळसा
आणि असं मॅरिनेट करून ठेवायचं ह्याला मस्तपैकी असं लावून ठेवायचं.
किंवा सिरप सर्दी आणि कफ झालेलं आयुर्वेदिक हे पचन सुधारण्यासोबतच कफ सैल करण्यास मदत करते. याला च्यवनप्राश. च्यवनप्राश हा आयुर्वेदिक गाढ
छानपैकी बिर्याणीचा मसाला लावून झाला आहे आपला. मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ दोन तीन तास. काय आपल्याला जेव्हा बनवायचं तेव्हा बनवायचं. तीन तासानंतर तर मस्तपैकी असं चिकन बिर्याणीला मसाला लावलेला आहे. यामध्ये थोडीशी आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. थोडीशी हळद टाकायची आणि लाल तिखट थोडंसं टाकायचं आहे. तर मस्तपैकी सिक्स्टी फाईव्ह तर मसाला बनवून घेतलेला आहे. आणि हे आहे बिर्याणी, बिर्याणी बनवायचा मसाला. तुम तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये फ्राय झा फ्राय करताना मी दाखवणार आहे, तर पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. धन्यवाद.